आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्या सोबत अपडेट. खळबळजनक अतिउत्साही कार्यकर्ते! मतमोजणीनंतर ‘या’ उमेदवाराबाबत अर्वाच्य भाषा वापरल्याप्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल. मतमोजणीनंतर अतिउत्साही शेकाप कार्यकर्त्यांनी हातात वाघसदृश्य खेळणे धरून त्याच्या पार्श्वभागात लाकडी काठी घालून पराभूत उमेदवार शहाजीबापू पाटील व दीपक साळुंखे यांच्याबद्दल हात इशारे करत अश्लील वक्तव्य केल्याप्रकरणी पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता घडला होता. याबाबत शांताराम श्रीमंत यादव, राहणार गारडी, तालुका पंढरपूर यांनी फिर्याद दिली असून या प्रकरणी सचिन उर्फ अशोक प्रभू शिंदे, नवनाथ बाबुराव सरगर, दोघेही राहणार पळशी, तालुका पंढरपूर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. शनिवारी विधानसभा निवडणूक मतमोजणी प्रक्रिया पूर्ण झाली होती. निवडणुकीत शहाजीबापू पाटील यांचा पराभव झाल्यानंतर सायंकाळी साडेपाचच्या सुमारास भाळवणी गटातील सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये शिव शिंदे सेनेचे नेते शहाजीबापू पाटील व दीपक साळुंखे यांच्याबद्दल आरोपींनी रस्त्यावर उतरून उभे राहून हातामध्ये वाघसदृश खेळणं हातात धरून त्याच्या पार्श्वभागात लाकडी काठी घालून दीपक आबा आमच्या नादी लागू नको, नाहीतर तुझ्यात लाकूड घालीन अशी अर्वाच्य भाषा वापरली. शहाजीबापू पाटील यांच्या बाबतीत तशाच प्रकारचे आक्षेपार्ह वक्तव्य करत अश्लील हात इशारे करून तिथून निघून गेल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे.